आपल्या उमेदवाराला आणि आपल्या पक्षाला त्या ठिकाणी निवडून आणायचं आणि त्याच्यासाठी आपण सगळे तरुण आणि ज्येष्ठ सगळेजण प्रत्येक निवडणुकीमध्ये घरोघर जाऊन प्रचार करतो आणि आपल्याला यशही मिळतं. पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न नेहमी येतो की आता मी सात वेळा आमदार झालो, तीन वेळा मंत्री झालो, एकदा विधानसभेचा अध्यक्ष झालो, पाच वर्ष सत्तारूढ पक्षात आमदार म्हणून राहिलो, दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये आमदार म्हणून राहिलो आणि आता नुसतं इथंच नाही तर कुठल्याही गावामध्ये गेल्याच्या नंतर कार्यकर्ते मोठ्या अभिमानानं सांगतात की साहेब, एवढी कामं तुमच्या काळामध्ये झाली. कामांची यादी पण आहे माझ्याकडे, पण ती सगळी कामांची यादी वाचण्याच्या आधी माझ्या मनात प्रश्न येतो की आपल्याला जर आपण एवढी कामं जर केली तर मतासाठी आपल्याला दारोदार का फिरावं लागतं? आणि लोकशाहीमध्ये निवडणूक म्हटलं की हे जे सोपस्कार आहे ते सोपस्कार पुरे करावे लागतात आणि त्याच्यामधून आपण लोकांच्याकडून त्यांचा कौल मागत असतो आणि तो कौल घेऊन मग पुन्हा काम करायचं. मी या निमित्तानं सांगतो की मी सात वेळा आमदार झालो, तुम्ही सगळ्यांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. हे मुद्दाम मी कोणासाठी सांगतो, तुम्हाला ज्येष्ठ मंडळींना सगळ्यांना माहिती आहे, पण जे नवीन तरुण आहेत, ज्या नवीन तरुणी आहेत त्यांना कदाचित हे माहिती की नाही मला माहिती नाही की पस्तीस वर्षापूर्वी आंबेगाव तालुका कसा होता. म्हणजे ज्यांचा त्यावेळेला जन्मही झालेला नव्हता किंवा चार पाच वर्षाचे असतील त्यांनी त्यावेळचा तालुका आणि आजचा तालुका हा पाहिला नसेल आणि म्हणून सगळ्यांच्या पर्यंत हा विषय गेला पाहिजे म्हणून आपण पुस्तक रूपानं, भाषण रूपानं हे सगळं लोकांच्या समोर मांडत असतो. आपल्याला माहिती आहे, मी चाळीस वर्ष पवार साहेबांच्या बरोबर काम करत होतो. पस्तीस वर्ष आमदार म्हणून, पाच वर्ष त्यांचा स्वीय सहाय्यक म्हणून. आणि त्यावेळेला माझं वय होतं पंचवीस वर्षाचं. पंचवीसाव्या वर्षी मी ज्यावेळेला कामाला लागलो त्यांच्याबरोबर, तेव्हापासून तर आजपर्यंत जेही राजकारण केलं असेल ते राजकारण विकासाचं राजकारण आणि समन्वयाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. मला राजकारणामधून दुसरं काही मिळवायचे अशी काही परिस्थिती नाही. आज सुद्धा मी विधानसभेच्या निवडणुकीला उभं राहणार आहे. तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असला तर. आणि असं नाही की मला सात वेळा आमदार झालो आणखीन एकदा आमदार व्हायचं, परंतु गेल्या पस्तीस वर्षात आपण जी विकासाची कामं केली त्याच्यातली काही कामं शिल्लक राहिलेली आहेत. मग आदिवासी भागातल्या लिफ्ट इरिगेशन असतील, सातगाव पठारची पाण्याची योजना असेल, लोणी धामणीचा प्रश्न असेल, शिरूर तालुक्यातले प्रश्न असतील, आदिवासी भागातल्या लिफ्ट योजना असतील, या सगळ्या योजना करायच्या. बाकीचा भाग कदाचित जो भाग नदीच्या कडेला आहे, कॅनॉलच्या कडेला आहे, त्या कुटुंबाला काही अडचण नाही. आणि नुसतं मीच नाही, तुम्ही सुद्धा फिरत असाल त्यावेळेला आजचा आपला शेतकरी किती बदलला याचं उदाहरण बघायचं असलं तर गावागावामध्ये शेतकऱ्यांनी बांध बांधलेली घरं, त्याला घरं नाही म्हणता येत, बंगले. आणि एवढे मोठे मोठे बंगले ग्रामीण भागातल्या लोकांनी बांधले आणि त्यांच्या दारासमोर गाडी उभी आहे, त्यांच्या घरामध्ये सगळ्या सुविधा आहेत, त्यांची मुलं शिकलेली आहेत आणि अजूनही पुढं काहीतरी करून दाखवायची एक मनापासूनची भूमिका त्या लोकांची आहे. त्याच्यातून जर काही लोक राहिले असतील आणि राहिलेच आहेत तर आपल्याला हे सगळं काम पुढच्या काळा काळामध्ये करायचं आहे आणि हे जर काम पूर्ण करायचं असेल तर तुम्ही मला आठव्यांदा निवडून द्या.
दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.